नमस्कार, मी सानिकेत सायली संजय तुमचं स्वागत करतो saniket chitrapat samvad म्हणजेच Saniket Reviews या तुमच्या सिनेमा हटके कट्ट्यावर. खूप दिवसांनी परत आलो आहोत, पण एका तगड्या चित्रपटासोबत. त्याचं नाव आहे the girlfriend. सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी थिएटरमध्ये रिलीज झालेला आणि पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी Netflixवर हिंदीमध्ये सुद्धा अवेलेबल असलेला चित्रपट म्हणजे the girlfriend. मूळ भाषा तेलुगू असली तरी तमिळ, कन्नडा, मल्याळम आणि हिंदी या भाषांमध्ये सुद्धा हा उपलब्ध आहे. त्यामुळे तुम्ही तो Netflixवर जाऊन नक्की बघा. या चित्रपटाबद्दल थोडक्यात माहिती. The girlfriend. College पिरियडमध्ये आपल्या सगळ्यांच्याच गर्लफ्रेंड असतात. काहींच्या असतात, काहींच्या नसतात. काहींना आपल्या गर्लफ्रेंडमध्ये आई दिसते, काहींना आपल्या गर्लफ्रेंडमध्ये फक्त एक कामवाली बाई दिसते. या सगळ्यावर भाष्य करणारा हा चित्रपट आहे. एक साध्या प्रेमकथेपासून सुरुवात झालेला हा चित्रपट भावनिक आणि गुंतागुंतीच्या नात्यामध्ये कधी अडकू लागतो आणि त्याचे परिणाम पुढे जाऊन काय होतात यावर हा चित्रपट भाष्य करतो. रश्मिका मंदान्ना भूमा नावाचं कॅरेक्टर यामध्ये मुख्य कॅरेक्टर आहे. सोबतच तिचा बॉयफ्रेंड, या दोघांमधील एक प्रेमकथा कॉलेजमध्ये कोणत्या लेवलला जाऊ शकते यावर हा चित्रपट. आपण आपल्या गर्लफ्रेंडला ग्रँटेड धरत जातो, त्यामुळे काय परिणाम होतात तो हा चित्रपट. मला स्वतःला विचाराल तर या चित्रपटामध्ये एक सीन आहे. भूमा म्हणजेच रश्मिका आपल्या बॉयफ्रेंडच्या आईला भेटायला त्यांच्या घरी जाते, पण एकही डायलॉग न बोलता जो काही सीन क्रिएट केलाय, तिने जे काही तिच्यावर घडणारे अत्याचार आहेत यावर जे भाष्य केलंय, एकही डायलॉग न घेता, यामध्ये खरंच एक दिग्दर्शक उत्तम लेवलचा आहे हे दिसून येतं. त्यामुळे यासाठी हा चित्रपट तुम्ही नक्की बघा. पण आपल्यावर होणाऱ्या अत्याचाराला कसे सामोरे जाऊ शकतो याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे the girlfriend. तर हा चित्रपट तुम्ही नक्की Netflixवर बघा आणि मला कॉमेंट बॉक्समध्ये कसा वाटला हे कळवा. लवकरच भेटूया, तोपर्यंत ओव्हर अँड आउट.